भाविकांच्या सोयीसाठी शंभर जादा बसचे नियोजन करा, पालकमंत्री नितेश राणे. सिंधुदुर्ग नगरी कुणकेश्वर येथे महाशिवरात्रीनिमित्त विविध ठिकाणांहून लाखो भाविक दर्शनासाठी येतात. यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी यात्रा कालावधीत शंभर जादा बसेस उपलब्ध करून देण्याचा निर्णय पालकमंत्री नितेश राणे यांनी घेतला आहे. मागच्या वर्षी चौऱ्याहत्तर बस सोडण्यात आल्या होत्या आणि यावर्षी पालकमंत्री नितेश राणे यांनी शंभर जादा बस सोडण्याचा निर्णयामुळे प्रवाशांची चिंता मिटल्याचं भाविकांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. देवगड, विजयदुर्ग, मालवण आणि कणकवली या आगारातून जादा बसची व्यवस्था करण्यात येणार आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात देवगड तालुक्यातील कुणकेश्वर देव स्वयंभू देवाचा वार्षिक जत्रोत्सव नियोजनाचा आढावा घेण्यात आला आणि यावेळीच ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल तसेच विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते.